बदलापूर पश्चिमेकडील साई गणेश ज्वेलर्स हा गेल्या एका वर्षापासून अनेक नागरिकांना करोडो रुपयांचा गंडा घालून फरार झाला. याबाबत बदलापूर पश्चिम पोलीस स्थानकात गुन्ह्याची देखील नोंद करण्यात आली. एक वर्ष उलटूनही अद्यापही हा फरार झालेला सोनार पकडण्यास पोलिसांना यश आलं नाही. या संदर्भातच काही महिलांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची बदलापूरमधील त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. सोन्यात गुंतवणूक करणे, सोनारांच्या भिशी योजना याद्वारे आपले थोडे तरी सोने निर्माण करणे किंवा अडीअडचणीला असलेले सोने गहाण ठेवणे हे सर्वच नागरिक करत असतात. त्यातच हा साई गणेश ज्वेलर्स कित्येक वर्ष याच विभागात व्यवसाय करत असल्यामुळे त्याच्यावरती सर्वच नागरिकांचा विश्वास निर्माण झाला होता. याच गोष्टीचा त्या सोनारानं फायदा घेतला आणि याचा त्रास मात्र सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागला. एक वर्ष होऊनही अद्यापही कोणालाही त्यांचे सोने परत मिळाले नाही. केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी त्यांच्या स्पीकरफोन ऑन पद्धतीनं या महिलांसमोरच पोलिसांना संपर्क करून तपास कुठपर्यंत आलाय, पुढे किती वेळ चालणार आणि लवकरात लवकर तपास करण्याचे आदेश त्यांना दिले आहेत.
इन्फॉर्म करा, आम्ही घ्यायला येऊ.
हां, पण हे या महिला सांगतात, महिला काय सांगतात, तो इथे गावाला येतो, इथे बदलापूरला येतो, इथे बदलापूरला येऊन जातो असं.
तुम्ही तिकडे जायचं आम्ही तिकडे जातोय सर. कुठे सर? सर बदलापूरला तो आले सर. बदलापूरला जो नाही सर, तसं नाही सर. बदलापूरला जर आला असता तर मला कोणतरी कळवलं तर मी त्या मिनिटात उचलला असतो सर. नाही, तो तिकडे राजस्थानलाच असतो. तो तो आला तर मी त्याला घेणार सर. जातोय सर. आपण ACP साहेबांना सांगितलं सर, मी आपल्याला कॉल हो सर, हो सर, मलाही त्यांचं दुःख कळतंय sir.
तर तिकडे त्याला राजस्थानवरून शोधून आणा, शोधून आणा राजस्थानवरून.
Yes sir, ji sir, ji sir.
हां.
Yes sir, yes sir, sure sir, sure sir.
याविषयी अधिक माहिती संबंधित महिलांनी दिली आहे. या दरम्यान त्यांनी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्याकडे याविषयी पाठपुरावा करण्याची देखील मागणी केली आहे.
बदलापूर पश्चिम परिसरातील एक सोनार या ठिकाणी अनेक जणांची फसवणूक करून पळून गेला होता. अद्यापही पोलिसांना यश आलेलं नाहीये त्या चोरापर्यंत पोहोचायला. परंतु याच निमित्ताने या अनेक महिलांनी खरं तर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची भेट घेतली आहे. काय चर्चा झाली, काय सांगाल आणि काय मागणी असणार आहे?
दादांकडे आम्ही पहिले आलेलो तेव्हा आमची तक्रार कोणी घेत नव्हतं, पण दादांनी एक फोन केला तर लगेच ACP साहेबांनी, DCP साहेबांनी आमची कंप्लेंट घेतली. तसंच राजन घोरपडे दादा त्यांनी सुद्धा कॉल केलेला, तिकडे ACP साहेबांना कंप्लेंट घेतली. मग त्याच्यानंतर कंप्लेंट घेतल्यानंतर आम्ही जे लिहिलेलं त्यावरती आम्हाला पोलिसांचा पण फोन आला. मग राजन दादांनी त्यांची पण चौकशी घेतली आणि 2 वेळा ACP DCP कडे आमचे निवेदन गेले, पण आम्हाला काही रिस्पॉन्स आला नाही. म्हणून आम्ही आज पुन्हा कपिल पाटील यांच्या ऑफिसला आलो, तर त्यांनी केलं आता PI Patil साहेबांना फोन, तर त्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा तिसऱ्यांदा राजस्थानला जातो, काय होतं ते बघतो. आणि कपिल पाटील साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुमचं जे आहे त्याचा आपण पाठपुरावा करू, पण अशी एक विनंती आहे की
आम्हाला लवकरात लवकर इथं हजर करा.
लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा. तसंच गेल्या आठवड्यात म्हणजे आज आमचं येण्याचं कारण म्हणजे इतकं हे होतं की आज आमच्या इथे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, पण तो सोडून देखील आम्ही साहेबांच्या ऑफिसला आलोय. का की गेल्या आठवड्यामध्ये आमच्या ग्रुपमधला एक जण कामाला जात असताना अंबरनाथ स्टेशनला सोनार पूर्ण दाढी वगैरे वाढून स्टेशनला प्लॅटफॉर्मवर उभा होता. तसंच राटोलीमधला त्याचा भाऊ त्याला टिफिन घेऊन गेला आणि सोनाराने जसं त्याला बघितलं तसं सोनार पळून गेला.
म्हणजे तुमच्या कोणाचा तरी तो निदर्शनास आला.
निदर्शनास आला, म्हणजे सोनार इथेच आहे, बदलापूर अंबरनाथमध्येच आहे.
आणि त्यांना लगेच ग्रुपवरती पण टाकलं, तो सोनार आहे म्हणून मी अंबरनाथला बघितलं तर पळून गेला म्हणून. मग आता आम्ही काय करणार? आता आम्ही त्याला शोधणार तरी कुठे? काय अंबरनाथला आहे का उल्हासनगरला आहे ते पण आम्हाला माहिती नाही.
तर प्लीज म्हणजे जितकं सर्वांचं नुकसान झालंय तर लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळावा.
लवकरात लवकर ते हे करायला न्याय द्यावा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
गोदरेज विहा, बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.